नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि आपण आलेलो आहे दुकानावरती आणि आता दुकानावरती आलो, बसलो होतो आपण दुकानावरती आणि आपल्या दुकानात डायरेक्ट नाग शिरला नाही का. तर तो साप पकडायला आपण मी आपल्या मित्राला बोलावलेलं आहे आकाश भाऊला. मग तो आकाश भाऊ येणार आहे साप पकडायला. मग आपण साप पकडून सोडायला पण जाणार आहे त्याला. चला तुम्ही, तुम्हाला दाखवतो कसा पकडतोय आपण त्याला आणि कुठं बसलाय भाऊ ते पण दाखवतो. चला मग व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि दिसतोय का?
दिसतोय चांगला रटतोय रे.
लय मोठा आहे यार.
येतोय बघ बाहेर डायरेक्ट याच्यात.
इकडून का तिकडून?
इथूनच येईन ना.
तिकडच बाहेर आहे तोंड.
आला बघ बाहेर. आला का? हा.
तिकडून आलो. इकडून लक्ष ठेव आले फक्त.
थांब जरा हो, येतोय इथून.
इकडून काढू का बाहेर त्याला?
पुढून
या साईडने ढकलला असतो.
आला का तिथून?
पलीकडच्या याच्यातून अलीकडे येतो.
बाहेर नाही, बाहेर नाही,
बाहेर नाही येत तो, पलीकडे गेला वाटतं.
बरोबर.
नाही थांब.
सरक आता.
हा डायरेक्ट फाना बिना काढून बसलाय. लय खतरनाक बसलाय,
हा जाऊ दे तिकडे, जाऊ दे साप आतमध्ये.
लय खतरनाक बसलाय वाळक्या.
हा.
इकडेच तोंड आहे त्याचं. हा डायरेक्ट असा बसलाय. हो तिकडे वाळक्या, तू एका तोंड आहे बरं का. हो का आवाज बघ कसला करतोय आवाज.
जाऊ दे गावात.
हो काय हा तुझ्याकडे तोंड आहे, तुझ्याकडे तोंड आहे. आला माझ्याकडे तोंड आहे, माझ्याकडे तोंड आहे. हा घे चल, माझ्याकडे तोंड आहे अक्का.
तुझ्याकडे आहे का?
हा अक्का तोंड माझ्याकडे.
बाहेर निघालाय का?
हा अक्का डायरेक्ट एक काम कर, आता वरतून घे डायरेक्ट.
काय?
हा इकडे माझ्याकडे तोंड आहे. हा हा माझ्याकडचे आऊन बी, माझ्याकडचे, माझ्याकडचे आऊन. हो का आला तुझ्याकडे तोंड आहे. आता माझ्याकडे.
कशाला बोली ती?
हो तुझ्याकडे आलाय बरं का. वरती चढाय बघतोय. एक काम कर ना वाळक्या.
हा.
हा तसा वरतून घे ना त्याला काढून.
नाही रे, इथं मागं.
इथं नेमकं. हा काढ बाहेर, काढ बाहेर.
थांब जरा.
निघालाय, निघालाय. तुझ्याकडे तोंड आहे बरं का.
हा असू दे.
पिशवी कुठे आहे ती? पिशवी कुठे?
अय, वडतोय का गंभीर आहे?
काउंटर इकडं बघा.
हा हा. थांब थोडा, लूज होईल बरं का, बंकीने बाहेर.
हा तेच म्हणतोय. नाही नाही, नागे नागे नागे
बामण नाही ना आगे. सरक वाजून.
मागे जर का
असं कर ना, इकडे नाही जातो तसं. हा बस. थांब जरा, थांब आता, थांब. बंद आहे कर ते.
काय ते शटर
वड ये अख्खं ये वड काउंटर बांबा माग.
बाले ये फोन फोन धर, तो मोबाईल राहू दे, हे धर मोबाईल.
अरे माझं गुतलंय तिथं ते.
हा एवढ ना माग नाही
तिथं तिथं तोंडावर हे कर.
सारखा तुम्ही बाजूला बाजूला ए, सर आतमध्ये देतो सर बाजूला.
बाटली बघ ना, बाटली एखादी.
आहे म्हणायला हात नको लावू त्याला, बाहेर घेत असाल हे करतो बाले सर.
सर रे आल्या.
पिशवी घे, पिशवी घे.
हा जर तसं
तू हात बरं का वरती हे करी.
जाऊ दे पुढे जाऊ.
थांब थांब थांब.
हा
हे नको लावू त्याला.
जाऊ दे त्याला, पूर्ण आतमध्ये जाऊ दे मग
थांब ना तू, काठी नको लावू.
गोणीमधून हे करीन बरं का.
थांब, चाललाय दाब त्याला.
त्याला पुढून हे कर.
बरणी आहे का?
बरणीच लागणार आहे. अनमोल, बरणी आहे का कधी? बरणी आहे का?
बरणी कर ना खाली एक याच्यातली. ओके, चॉकलेटची बरणी कर का? जाऊ दे त्याच्यामुळे.
ते भंगारवाल्याकडून बघ ना कधी बरणी आहे का.
चल खाली डायरेक्ट तिथं.
ती नाही, ती नाही जमणार, ती नाही जमणार.
हा, लांबच लांबच.
तिला
बरणीत बसून कसा
नाही बसायचं.
बसन बसन बारीक होईल ती.
त्याचं थोडं मागं लय नको दाबू बरणी बाहेर ये. दादा त्याला.
नाही बसणार, नाही बसणार.
अहो मी तिथून गाडी घेतली, मला ते दिसलं डायरेक्ट आणि असं लई तिकडं पळतोय. मी डायरेक्ट मला कळलं, मी डायरेक्ट आलो आणि डायरेक्ट इकडं आलो.
अरे तरी तो
तिथं
चपली घ्या ना ती.
आणि गेलं ना कुठे आहे सुटली?
हरवलं नाही त्यांनी.
नाग आहे, नाग. इकडनं आला हे.
त्याला बसेल का ती?
बसते बघ ना.
बरणी बारीक झाली.
हा बरणी बारीक.
बसलो का?
लय मोठं आहे, लय मोठं आहे.
बघ की
पाय का लक्ष द्या.
तर का गवा गेला.
कसं आहे उज्जी का नाही डायरेक्ट? त्या साईडने काढ ना, त्याच्या बॅक साईडने.
मला किती द्या.
तू व्हिडिओ का?
तर पब्लिक आलोय आपण सापाला सोडून आणि आता बसलोय दुकानावरती येऊन. तर कसं वाटला साप आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.